नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम Shree Swami Samarth. तर चैत्र महिन्याविषयी आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. चैत्रगौरी, चैत्रांगण, हळदी कुंकू कसे करतात किंवा चैत्रांगणाचं काय महत्त्व आहे हे थोडक्यात सांगणार आहे. तर चला जाणून घेऊया. तर निसर्गाला नवचैतन्य व मनाला नवीन उभारी देणारा हा महिना म्हणजे चैत्र महिना. चैत्र महिन्यात वसंत ऋतूची चाहूल लागते. कोकिळेचे मधुर गुंजन ऐकायला मिळते. फळांचा राजा आंबा देखील याच महिन्यात मोहरायला सुरुवात होते. कडक उन्हातही फुललेला लाल लाल भडक गुलमोहर डोळ्यांना सुखावतो. आपल्या सुवासाने मन मोहून घेणारा मोगरा याच महिन्यात फुलायला लागतो. या दिवसात मोगऱ्याचे गजरे घालण्याचा आनंद काही वेगळाच. चैत्र महिना वेगवेगळ्या फळाफुलांनी बहरलेला, उन्हाने तापणारा तरी मनाला थंडावा देणारा आणि याच महिन्यात आगमन होते ते चैत्रगौरीचे. चैत्र शुद्ध प्रतिपदेला नवीन वर्षाचा म्हणजेच गुढीपाडव्याचा सण साजरा होतो आणि मग महाराष्ट्रातील स्त्रिया तृतीयाला म्हणजेच तीजेला चैत्रगौर बसवतात. चैत्रगौर म्हणजे देवी पार्वती ती आपल्या माहेरी येते असे मानले जाते. चैत्रगौर ही झुल्यावर बसलेली असल्याने तिला डौलगौरी असेही म्हणतात. झुल्यावरील चैत्रगौरी नसेल तर बऱ्याच ठिकाणी अन्नपूर्णा मातेची देखील पूजा केली जाते. अन्नपूर्णा म्हणजेच साक्षात पार्वती असल्याने तिच्या स्वागतासाठी घरासमोरील अंगण सारवून रांगोळी काढतात आणि या वैशिष्ट्यपूर्ण रांगोळीलाच चैत्रांगण असे म्हणतात. चैत्रांगणामध्ये हिंदू धार्मिक तसेच नैसर्गिक आकृत्या काढल्या जातात, जसे की चैत्रगौरीचा वरती असलेला पाळणा, गणपती, समई, नाभिकमळ, शंख, सूर्य, गोपदम, सर्प, त्रिशूल, स्वस्तिक, कमळ, गदा, चक्र आणि मध्यभागी झोपाळ्यात देवी बसल्याचे चित्र, राधाकृष्ण, तुळशी वृंदावन अशी चित्र चैत्रांगणात काढली जातात. एखाद्या मंगळवारी किंवा शुक्रवारी सुवासिनींना हळदी कुंकू देऊन, पन्ह देऊन त्यांची भिजवलेल्या हरभऱ्यानी त्यांची ओटी भरली जाते. असे केल्याने घरात सुख, शांती, समाधान, आयुष्य, आरोग्य व भरभराटी येते व देवीचा वास सदैव आपल्या घरात राहतो. आणि तसेच कोल्हापूर येथे प्रसिद्ध महालक्ष्मी मंदिरात देखील चैत्रगौरीचा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. देवी महालक्ष्मीची उत्सवमूर्ती झुल्यावर बसवतात व केरीची डाळ, पन्हे, कलिंगड यासारख्या पदार्थाचा नैवेद्य दाखवला जातो आणि ओल्या हरभऱ्याने देवीची सुद्धा ओटी भरली जाते. आणि सर्व काही कौतुक सोहळा होत असतानाच महिनाभर वास्तव्यास असलेली चैत्रगौर पुन्हा सासरी जायला निघते.
आणि अक्षय तृतीयाच्या दिवशी पुन्हा देवीला सुवासिक तेल लावून स्नान घालतात व भरजरी वस्त्रसुद्धा नेसवतात. या दिवशी देवीला खीर, कानवली, दही भात व आमरस असा नैवेद्य दाखवला जातो व चैत्रगौरीची बोळवण केली जाते. अशा प्रकारे चैत्रगौरीचा हा उत्सव मोठ्या उत्साहाने महाराष्ट्रात साजरा केला जातो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.